1923ला अलाहाबाद स्वराज पार्टी, मोतीलाल नेहरू व चित्तरंजन दास. निवडणूक 1923ला कायदेमंडळात 145पैकी 48 जागा. दास निधन 1925ला सभेत विलीन. नवीन कायदा जॉन सायमन सदस्य होते. सायमन कमिशन एक भारतीय सदस्य नव्हता. विरोध 3 डिसेंबर 1927ला ते 3 फेब्रुवारी 1926ला सायमन गो बॅक. नोव्हेंबर लाहोरला 1928ला लालाजीचे मृत्यू. 1928ला नेहरू रिपोर्ट बर्कनहेड अहवाला सर्वसामान्य मानले. सर्वपक्षीय समिती पंडित नेहरू. परत एकदा खिलाफत चळवळ 1919 1914 तुर्कमेनिस्तान जर्मनीला. अध्यक्ष दिल्ली महात्मा गांधी. हिंदू प्लस मुस्लिम ऐक्य. 1921चे कराची अधिवेशन हजर मोहनी. 1921 कारणे रॉलेट ॲक्ट जालियनवाला खिलाफत चळवळ. 1 ऑगस्ट 1920ला असहकार चळवळ अधिवेशने. 4 सप्टेंबर 1920ला कलकत्ता लाला हरदयाळ आराखडा तयार केला आणि 26 डिसेंबर.